कोल्हापुरातील ताराबाई पार्क इथल्या इन्स्टाकार्ट सर्व्हिसेस या कंपनीतील उत्पादनं परस्पर विक्री करून कंपनीची सव्वा सात लाख रुपयांची फसवणूक केल्याची घटना नुकतीच उघडकीस आली. या प्रकरणी कपिल रोटे यांच्या फिर्यादीनुसार जयसिंगपूरच्या यासीन नदाफ आणि विशाल लोहार यांच्या विरोधात शाहूपुरी पोलिसात गुन्हा दाखल झालाय. यासीन नदाफला अटक करण्यात आली आहे.
कोल्हापुरातील ताराबाई पार्कात Instacart services private limited company आहे. या कंपनीत यासीन नदाफ हा चालक म्हणून तर विशाल लोहार हा डिलिव्हरी बॉय म्हणून कार्यरत होता. या दोघांनी कंपनीत कामाला लागल्यापासून कंपनीची फसवणूक करण्याच्या उद्देशानं आर्थिक फसवणूक करायला सुरुवात केली. एक ऑक्टोबर ते पाच नोव्हेंबर दोन हजार एकवीस या कालावधीत कंपनीतील चारशे बावन्न उत्पादनांची परस्पर विक्री करून त्यातून मिळालेलं उत्पन्न कंपनीकडे जमा न करता दोघांनी परस्पर वाटून घेतलं. काही दिवसांनी ही गोष्ट उघडकीस आल्यानंतर कंपनीचे मॅनेजर कपिल रोटे यांनी यासीन नदाफ आणि विशाल लोहार विरोधात दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीसला शाहूपुरी पोलिसात तक्रार दिली. त्यानुसार या दोघांविरोधात सव्वा सात लाखांच्या फसवणुकीचा गुन्हा नोंद झाला होता. या प्रकरणी सहाय्यक पोलीस निरीक्षक क्रांती पाटील यांनी तपास करून अखेर यासीन नदाफला अटक केली. डिलिव्हरी बॉय विशाल लोहारचा पोलीस शोध घेत आहेत.